उदगीर नगरपालिकेद्वारे आयोजित श्री हावगीस्वामी महाविद्यालयामध्ये बापू सोळंके सर आम्हाला स्वात्मरक्षणाची धडे देत आहेत. मागील 15 दिवसापासून ते सतत दररोज सकाळी येऊन आमच्यासाठी खूप कष्टही करत आहेत आणि हे जे स्वात्मरक्षण आहे हे आजकालच्या दैनंदिन जीवनामध्ये खूप गरजेचे झाले आहे आणि हे सर्वच मुलींनी केलं पाहिजे.
बापू सोळंके सरांनी आम्हाला लाठी, तलवार, सेल्फ डिफेन्स आणि खूप पद्धती शिकवल्या आहेत. सेल्फ डिफेन्सची आम्हाला सरांनी खूप पद्धती शिकवत आलेले आहेत आणि आमचे रोज सराव पण घेतात सर. सरांनी खूप छान आम्हाला शिकवलेले आहे. आमच्या क्लासमध्ये किमान 50-60 मुली आहेत. या मुली सगळ्या चांगल्या करतात आणि सर आम्हाला खूप छान शिकवतात. लाठी, तलवार सगळं आमचं कंप्लीट झालेलं आहे. सरांनी खूप छान शिकवलं आम्हाला.
हे तुमच्या जीवनासाठी कसं उपयोगी होणार आहे?
आम्हाला सेल्फ डिफेन्स करायला कोणी जर आमच्यावर हल्ला करायला आला तर आम्हाला त्याचं सेल्फ डिफेन्स करता येईल, आमचं आम्हाला तर करता येईल ना. त्यासाठी सरांनी खूप छान प्रयत्न केले आम्हाला शिकवण्यासाठी.
आज बऱ्याच ठिकाणी मुलीवर अन्याय होतोय, अत्याचार वगैरे, हे त्यासाठी कशा पद्धतीने उपयोगी पडणार आहे?
म्हणजे सगळ्या मुलींनाच हे शिकायला पाहिजे कराटे. सर म्हणजे कोणत्या कोणत्या पण सरांकडून शिकायला पाहिजे, पण शिकायला पाहिजे. स्वतःचं संरक्षण त्यांना स्वतः करायला आलं पाहिजे, कारण की कुठं कोण राहते माहिती नाही आणि सगळीकडे त्यांचं संरक्षण कोणी करायला राहत नाही, म्हणून त्यांचं त्यांना करायला पाहिजे. त्यांचं जे कॉन्फिडन्स आहे त्यांना बाहेर काढावं पाहिजे, बाकी काहीच नाही. बाकी त्यांना त्यांचं असं संरक्षण करायला आलं पाहिजे, त्यांनी असं घाबरलं नाही पाहिजे. त्यांना सगळं म्हणजे असं स्वतःचं स्वतः करायला पाहिजे.
अच्छा.